जतमध्ये RK Nagar येथे टाउनशिप प्लॉट्स उपलब्ध. राजेंद्र कोळेकर सरांचा जनतेला लाभ घेण्याचा आग्रह. शहरातील RK Nagar येथे टाउनशिप स्वरूपात प्लॉट उपलब्ध करून देण्यात येत असून तालुक्यातील नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन Rajendra kolekar sar यांनी केले आहे. शहराच्या विस्तारासोबत आधुनिक सोयी सुविधांनी युक्त असलेले प्लॉट्स हे भविष्यातील गुंतवणुकीच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. या टाउनशिपमध्ये रस्ते, ड्रेनेज, वीज आणि पाण्याच्या सुविधा देण्यात येणार असून शहरापासून जवळ असलेले राजे रामराव कॉलेजच्या थोड्याच अंतरावर तसेच सेशन कोर्ट होणाऱ्या 5 मिनिट अंतरावर व विजापूर गुहागर या महामार्गाच्या काही अंतरावर हे ठिकाण वास्तव्य व व्यवसायासाठी योग्य ठरेल असे कोळेकर सरांनी सांगितले. तालुक्यातील सर्व नागरिकांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा आणि आपले हक्काचे घर, प्लॉट निश्चित करावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. पवित्र श्रावण महिन्याचे औचित्य साधून प्लॉट खरेदीवर खास सवलत. श्रावण म्हणजे भक्तीचा, सौंदर्याचा आणि शुभ कार्याचा महिना. या पवित्र महिन्यात आमच्या टाउनशिपमध्ये प्लॉट खरेदीवर खास श्रावण सवलत देण्यात येत आहे. प्रीमियम लोकेशन, प्रशस्त रस्ते आणि सर्व सुविधा. श्रावण महिन्यासाठी सवलत. तरी प्लॉट घेण्यासाठी भेट द्या. तसेच गरजू लोकांना मासिक हप्त्यावर प्लॉट उपलब्ध करून दिले जाणार आहे. या टाउनशिपमध्ये 100 विद्यार्थ्यांचे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र अकॅडमी चालू आहे. सदर टाउनशिप ही महाराष्ट्र शासन अधिकृत लवासा सिटी, नांदेड सिटी, मगरपट्टा या धर्तीवर असल्यामुळे क्लिअर रेकॉर्डसह निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये 200 प्लॉटधारकांनी लाभ घेतलेला असून आपणही आपल्या स्वप्नातले घर करण्यासाठी या प्लॉटचा लाभ घ्यावा आणि आपल्या स्वप्नातील घरासाठी प्लॉट बुक करा असे कोळेकर यांनी केले आहे.